राजर्षी शाहू आघाडीचे उमेदवार दादेपाशा पटेल यांनी कवठेगुलंदमध्ये घरोघरी जाऊन प्रचार यंत्रणा गतिमान केली आहे. त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते. दादेपाशा पटेल यांनी या गावात विकासात्मक धोरण मागील कार्यकाळात राबवलं आहे. तसेच त्यांचा सामाजिक कार्यातून असलेला खास ओळख याच जोरावर त्यांनी प्रचाराचा जोर वाढवला आहे. गावातील मरीआई देवीच्या चरणी नतमस्तक होऊन प्रचाराला सुरुवात केली आहे. पुन्हा एकदा संधी दिल्यास गावात भरघोस कामे करणार असा विश्वास दादेपाशा पटेल यांनी मतदारांना दिला आहे. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
राजर्षी शाहू विकास आघाडीतर्फे दोन उमेदवार आपल्या इथं ग्रा गणेशवाडी पंचायत समितीला उभे राहिलेले आहेत. एक दादेपाशा पटेल अ, जिल्हा परिषदेला आणि एक पंचायत समितीला सारिका शिवकुमार केरपळे. दोन्हीही उमेदवार धडाडीचे आहेत, त्यामुळे त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा हे आमचं आव्हान आहे.
राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांनी यांची नियुक्ती करून त्यांना ज्या उमेदवारी दिली, त्या उमेदवारी सार्थक करण्यासाठी आम्ही सर्वांनी झिजलं पाहिजे. आपलं मत म्हणजे विकासाला मत आहे. आपलं मत कोणत्याही म्हणजे कसं आहे, आपली की मत वायफळ जाऊ नये याचा आत्मविश्वास आपल्याला पाहिजे. आणि जेणेकरून आमचे हे दोन्ही उमेदवार, त्यांचं चिन्ह आहे की शिट्टी, येत्या पाच तारखेला या चिन्ह चिठ्ठीसमोरील चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस मताने विजय करून द्यावं असं मी तुम्हाला विनंती करतो.
शाहू आघाडीमार्फत दादेशाह पटेल आणि सारिका केरीपाळे हे दोन उमेदवार आहेत. तर उल्हासदादा पाटील आणि यड्रावकर साहेब यांच्या ह्याच्यावरून यांनी उमेदवारी दिलेली आहे. तेव्हा यांनी भरघोस मताने यांनी विजय होणार आणि हे त्रियावरी सत्य आहे, हे यात काही शंका काही नाही.
प्रत्येकांना मदत करत प्रत्येकाच्या हाकेला कुठलंही काम असो, लग्न असून दे, लग्न समारंभ असू दे, मयत असून दे किंवा अन्य कुठल्याही संकटात पार पडणारी व्यक्ती म्हणजे दादेपाशा पटेल. आणि आम्ही त्यांना खंबीर नेतृत्व आम्हाला मिळण्यासाठी व नागरिकांना सहकार मिळण्यासाठी उमेदवारी रा आमदारांनी दिलेली आहे. त्यांना खंबीर मताने व खंबीर नेतृत्व करण्यासाठी प्रचंड मताने दोन्ही उमेदवारांना निवडून द्यावे ही विनंती आहे.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.